Welcome to my blog. सगळ्यांचं स्वागत आहे ujwalaच्या ब्लॉगमध्ये. आज मी हा ब्लॉग खूप दिवसांनी म्हणजे घरातून बनवते. सगळे ब्लॉग माझे बाहेर कुठंतरी गेले की असतात. लसूण दिसतोय ना वरती टांगलेला, गावाकडने लसूण आणला ना, तर आणला तर तो असा काहीतरी टांगून ठेवायला पाहिजे ना, तरच तो चांगला राहतो. म्हणून मी तो टांगायचा प्रयत्न केला, पण तो एवढा काय असा व्यवस्थित ते पाहतो ओढला गेला तर तो कसा निघाला. टांगून ठेवलाय, बांबू असतो ना, त्या बांबूला वरती त्या लसणाच्या जुड्या टांगून ठेवलाय. पण तसं चिंबटल्यासारखं झालंय, कारण आपल्या इकडचं वातावरण जरासं की एकदम पावसाळ्यामध्ये असं दमट होतं असं खूप, तर त्याच्यामुळे असं चिंबटल्यासारखं झालंय तो. जाऊ दे, जोपर्यंत टिकेल तोपर्यंत. तसा पण मला लसूण खूपच आवडतो, लसूण फ्राय वगैरे माझ्याकडे सारखं असतं. ही माझी गार्डन आत्ताच मी तुम्हाला काय व्यवस्थित दाखवणार नाहीये, कारण ती अजून थोडीशी डेव्हलप करायची मला. ज्यावेळेला डेव्हलप करेल त्यावेळेला मी तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवेल, कोणती झाडं आहेत, कोणती फुलं आहेत, सगळं. आता मी काही आता जसं आहे तसं ठेवलेलं आहे, कारण कामाला माणूस येणार होता पण अजून काय तो आलेला नाही आहे. रोज फोन करते, बघू आता उद्या येतो बोलणं, आले की जरासं गार्डनचं काम चालू होईल, मग मी दाखवेल. आजच्या ब्लॉगचा विषय म्हणजे काय आहे की मी आज घरामध्ये कुंकू बनवणार आहे. माझं देवातलं देवघरामधलं कुंकू संपलं आणि मी म्हटलं आता एक कुंकू आता मी बनवू. मी विकतचं कुंकू आणत नाही, प्रत्येक वेळेला माझं घरामध्ये मी स्वतः बनवलेलं कुंकू असतं, एकदम ओरिजिनल असतं, ते केमिकल वगैरे नसतं. तर ते कसं बनवायचं घरच्या घरी अगदी पाच मिनिटामध्ये होतं, पण माहिती नसतं लोकांना. पण आज बघा बऱ्याच जणांना माहिती पण असेल. एकदम झटपट बनवलंय मी आणि तुम्हाला मी ते शेअर पण करणार आहे. तुम्ही नक्की बघा आणि घरच्या घरी ट्राय पण करा. खूपच पटकन आणि इझिली सगळ्या वस्तू आपल्याकडं असतात. हे माझं बघा इथे हे बेलाचं झाड आहे, माझ्या घरामध्ये बेलाचं झाड आहे, भरपूर बेल फुटलाय. मी आता नंतर तुम्हाला माझ्या गार्डनची टूर देणार आहे, त्यावेळेला मी सांगेलच, पण आता मला राहवलं नाही, मी बेलाच्या झाडाच्या पुढेच उभी होते. हो, पण टेरेसला जाम पसारा पडलेला आहे, आवरायचा आहे, पण म्हटलं पहिल्यांदा आपला एक ब्लॉग शूट करावा आणि नंतर करते. एक आपण एका स्टीलच्या ताटलीमध्ये ही हळद घेतली. पहिल्यांदा आपली घरगुती वापराचीच हळद पाहिजे. आपण हळकुंड मसाल्यासाठी वगैरे आपण वापरतो ना, म्हणजे याच्यामध्ये काय मसाला मिक्स नाही आहे, नुसती हळदच आहे प्युअर. ते आपण दुधामध्ये वगैरे चेहऱ्याला वगैरे पण लावू शकतो, एकदम प्युअर हळद आहे आणि त्याचा वाससुद्धा एकदम मस्त येतो. आणि याच्यामध्ये कुंकू बनव ही एकदम प्युअर नॅचरल घरगुती पद्धतीने आणि झटपट होणारं ही कुंकू तयार करण्याची पद्धत आहे. पहिल्यांदा हळद घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचाभर लिंबाचा रस टाकणार आहोत. शक्यतो कुंकू आहे ना आपण उन्हाळ्यामध्येच बनवून ठेवायचं, चांगलं राहतं, टिकतं पण, आणि विशेष म्हणजे सुकतं, म्हणजे पटकन ड्राय होतं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, ते जरासं ओलं ओलसर राहतं, ड्राय व्हायला जरासा वेळ जातो. विकतचं कुंकू असतं ते केमिकल असतं त्याच्यामध्ये, काहीतरी रसायनं वगैरे काहीतरी मिक्स केलेले असतात, त्याच्यामुळेच त्याला कलर येतो आणि ते बोटांना किती पण वेळ तसंच राहतं, तर ते जात पण नाही. त्याच्यामुळे ते रोजचं देवाला आपण ज्यावेळेला आपण कुंकू लावतो तर जास्त आपली बोटं खराब होतात. आणि हा खायचा चुना आहे. लिंबाचा रस पण घ्यायचा आणि चुना घ्यायचा. चुना माहिती आहे ना, आपण जो आपण खाऊ आपण पान वगैरे खातो त्याला चुना लावतो, तो चुना घ्यायचा. चुना खूप इम्पॉर्टंट आहे. ही सगळ्या वस्तू आपल्या घरामध्ये असतात आणि चुना जर नसेल तर तो मिळतो कुठल्या पण टपरीवर, पानवाल्यांच्या इथे पण, हल्ली दुकानात पण मिळतं सगळीकडे. हे पहा, थोडा थोडा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. ही चुन्याची पुडी आहे, मी यातल्या याच्यातला चुना वापरला, थोडासा कमी पडला तर आपण आपल्या याच्यानुसार बघायचं. आपण जरासा म्हणजे एक चमचा लिंबाचा रस आणि एक चमचा चुना. चुन्याचं काम जास्त आहे. चुन्याची निवळी टाकली तरी पण चालते. हे बघा, कलर लाल व्हायला सुरुवात झाली आहे. चुना जरासा जास्तच घ्यायचा. मी पण परत अजून एक पुडी घेतली, त्यातली बरीचशी टाकली, म्हणजे जवळपास दीड पुडी आपली चुना पुडी असते ना ही अशी, तर ही ह्या असल्या दोन पुड्या मी जवळपास घेतल्या आणि अर्धा लिंबाचा रस, अर्धी वाटी हळद होती. आणि तुम्ही जो जेवढं तुम्ही जास्त चोळून घ्याल, सगळं मॅश कराल तेवढे तो कुंकवाचा कलर तेवढा डार्क होतो आणि तेवढा छान मस्त होतो. हे बघा किती लाल झालं पाहिलं. आणि हा एकदम ओरिजिनल कुंकू आहे, घरी बनवलेला आहे आणि जेमतेम पाचच मिनटं लागतात त्याला घरच्या घरी कुंकू. आपण ते विकत आणतो ना कुंकू तर ते केमिकल असतं. हाताचा खेप आम्ही एवढं वेळ करते, आता हा थोडासा लिंबाच्या रसामुळे आहे, ते धुतले की हात पुन्हा क्लीन होऊन जातात. आणि हा ओरिजिनल कुंकू आपण देवांसाठी, आपल्या स्वतःसाठी आपण उपयोग करू शकतो. याच्यामध्ये आपण तुम्ही गुलाबजल टाकू शकता, उदबत्ती, एखादी उदबत्ती असते एकदम सुवासिक, तर त्याचा पण चुरा तुम्ही टाकू शकता. म्हणजे हा कुंकवाचा सुगंध पण एकदम खूप छान येतो. तुम्ही जेवढं जास्त मॅश कराल तेवढं हे पाहिजे कुंकू पाहिलं घरच्या घरी. केमिकलमध्ये केमिकलयुक्त कुंकवाला खाज येते, आपण कपाळाला लावतो, देवांना देवांना पण होत असेल काहीतरी, पण ते केमिकलपेक्षा हे ओरिजिनल कुंकू कधी पण चांगलं. हळद मिश्रित. आम्ही तुम्ही बाहेर जर घेतलं कुंकू विकत म्हणजे, पण ते एवढं ओरिजिनल नसणार. त्याच्यामध्ये तुम्ही किती पण ओरिजिनल, तुम्ही जेव्हा आपण घरी बनवू तेव्हाच ते ओरिजिनल होणार. आपण बाहेर केलं तर त्याच्यामध्ये भेसळ असतेच, कलर टाकतातच. एवढं कोण तुम्हाला हळदीचं एवढं कुंकू तुम्हाला कोण देणार नाही एवढं. म्हणून कुंकू घरच्या घरी बनवायला शिका. किती वेळ लागतोय? पाचच मिनटं. चोळून चोळून घ्यायचे. आणि बऱ्याच वेळेला हे ना, मी आता मी तुम्हाला मुद्दाम मिक्सरमध्ये नाही दाखवलं, हे सगळं मिश्रण घ्यायचं, लिंबू पिळायचा अर्धा, दोन हे पुड्या चुन्याच्या त्याच्यामध्ये फोडायच्या आणि अर्धी वाटी हळद घ्यायची आणि मिक्सरला लावायची. अगदी दोन मिनिटामध्ये मिक्स होतं एकदम मस्त आणि दोन मिनिटामध्ये होतं. पण मला तुम्हाला हाताने तयार करून दाखवायचं होतं म्हणून मी ते सगळं एका छोट्या बाउलमध्ये घेऊन मी तुम्हाला चोळून चोळून हातानेच करून दाखवते. हे बघा कुंकू पाहिलं, हे कुंकू ओरिजिनल हळदीचं एकदम. तुम्ही पण करा ट्राय घरी, घरच्या घरी. आणि तुम्ही हे थोडंसं उन्हाळ्यामध्ये केलं तर पटकन ड्राय होतं, आता पण होतं, पण छान अस म्हणजे एकदम छान होतं, मस्त होतं. पण थोडंसं आता ड्राय नाही झालं पण होतं ते ऑटोमॅटिकली. घरामध्ये आपला ड्राय पण असतोच. आता हे मस्तपैकी बरणीत भरून ठेवायचं. कसे वाटली कुंकू बनवण्याची पद्धत? तुम्ही पण बनवा घरी, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच साथ राहू द्या.
एकदम मस्त होतं कुंकू. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण पुन्हा एकदा भेटू. छोटा आणि सुटसुटीत ब्लॉग असला की पटकन बघणाऱ्याला पण छान वाटतं आणि सगळं जे काय मी दाखवलेलं असतं ते सगळं बघितलं जातं, म्हणून हा ब्लॉग एकदम छोटासा बनवला आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू आपण. ओके.